कुळगाव बदलापूर पश्चिम परिसरातील प्रभाग क्रमांक 5 मधील अनेक तरुण तरुणींनी कॅप्टन आशिष दामले तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष प्रभाकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला असल्याने या प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष आणि RPI युतीच्या माध्यमातून निवडणूक लढवत असलेल्या उमेदवार हर्षाली गायकवाड आणि सुगंधा पाटील यांना अधिक ताकद मिळाली असल्याचे बोलले जात आहे. आशिष दामले यांच्या नेतृत्वाखाली गेले अनेक वर्षांपासून हर्षाली गायकवाड आणि सुगंधा पाटील या प्रभागात काम करत असून अनेक सामाजिक उपक्रमात त्यांचा मोलाचा सहभाग राहिला आहे. त्यामुळे प्रभागातील नागरिकांमध्ये त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. मागील काळापासून सामाजिक कार्यात त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्यांना प्रभाग क्रमांक 5 मधून उमेदवारी देण्यात आली आहे. याच प्रभागातून अनेक तरुण तरुणींनी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठ्या संख्येने प्रवेश केला असल्याने हर्षाली गायकवाड आणि सुगंधा पाटील यांचा विजय निश्चित मानला जात आहे.
म्हणजे आमच्या समाजासाठी ही महत्त्वाची भूमिका ते कॅप्टन आशिष दामले साहेब, त्यांच्या त्यांच्या पत्नी प्रियंकाताई दामले, माझे सहकारी प्रभाकर पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे होऊ शकतात, माझ्या बांधवांचाही जो विश्वास आहे तो आम्हालाही विश्वास आहे आणि यासाठी आम्ही ही उमेदवारी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेतला आहे.
साधारणतः किती महिला आणि किती तुम्ही पक्षप्रवेश केला आहे? किती?
इथे साधारणतः 50-60च्या त्याच्यामध्ये आहे तुम्ही.
तर नक्कीच आम्हाला खूप आनंद होतोय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपले महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय श्री आशिष दामले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पक्षप्रवेश केला आहे आणि आमच्या ताईला उमेदवारी जाहीर होते, आता होईलच. तर खरंच खूप आनंद होईल आणि नक्कीच आम्ही आमच्याकडचा पूर्ण सपोर्ट लावू आणि तिला उमेदवारी दिलेली आहे, तिचं सोनं करण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
एवढं सांगणार फक्त की बस ही सीट निवडून आणायची फक्त दामले साहेबांच्या नेतृत्वात.
कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 10 वर्ष निवडणुका या झाल्या नाहीत आणि आता निवडणुका या पार पडत आहेत. त्याच्यामुळे मी या माध्यमातून लोकांना आणि बदलापूरच्या जनतेला आवाहन करीन की आपण सगळ्यांनी मिळून योग्य आणि सुशिक्षित त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी निवडावे, कारण की हीच वेळ आहे आणि चांगले लोकप्रतिनिधी जर बदलापूर पालिकेत त्या ठिकाणी गेले तर निश्चितपणे आपण या बदलापूरच्या पुढच्या 5 वर्षाचं, 10 वर्षाचं चित्र हे बदलू शकतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अनेक तरुण मंडळी असतील, अनेक ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, यांनी राष्ट्रवादीच्या माध्यमातून पसंती देऊन त्या ठिकाणी ते निवडणूक लढवत आहेत. गेली अनेक वर्ष काही प्रभागांमध्ये निवडणुका या झाल्याच नाहीयेत, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला त्या ठिकाणी मान देऊन ही लोकशाही पद्धतीने निवडणूक ही चांगल्या वाईटांमध्ये त्या ठिकाणी झालीच पाहिजे आणि लोकांना तो अधिकार हवा की कशा पद्धतीचा आपला लोकप्रतिनिधी हवा. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी लोक चांगले उमेदवार निवडून देतील असा विश्वास मला वाटतो. नाही, ज्यावेळेस निवडणुका असतात त्यावेळेस प्रत्येकाला महत्वाकांक्षा असतात, त्यामुळे काही लोक इथली तिथे जात असतात, परंतु वैयक्तिक कॅप्टन आशिष दामलेंशी प्रत्येकाचे संबंध आहेत आणि त्याच्यामुळे हे जरी इन्कमिंग आउटगोईंग होत राहिली तरी पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा या निवडणुकीमुळे गेम चेंजर किंबहुना किंग मेकरच्या भूमिकेत असेल, हे बदलापूरचे सर्वसामान्य नागरिक हे चर्चा करत आहेत.
आणि तो 1 नंबर प्रभाग हा 5 नंबर प्रभागालाच लागून आहे आणि 6 नंबर प्रभाग, 5 नंबर प्रभाग आमच्या इथे उमेदवार आहेत. आम्ही चांगले राष्ट्रवादी पक्षाने काम केले आणि आम्हाला शाश्वती, आम्हाला सर्वात जास्तीत जास्त लोक आम्हाला मतदान करतील आणि यांचा दहशत ही तेथील प्रभागातली जनता, त्यांना जी इच्छा होती लोकांची की इथं कोणीच उभा राहू शकत नाही, त्यांना असं वाटत होते, पण आज आम्ही ते घडून दाखवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
Lokpalak news, Badlapur.